नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर उद्या आहे janmashtami. जन्माष्टमीच्या दिवशी 10 कामे नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, व्हिडिओ पूर्ण पहा. जन्माष्टमीची पूजा पद्धत. जन्माष्टमीच्या दिवशी 12 वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला दूध आणि गंगाजलाने स्नान घालतात आणि नवीन वस्त्रे परिधान करतात. यानंतर त्यांना मोराची पिसे व बासरी, मुकुट, चंदन, वैजयंती हार, तुळशीची डाळ इत्यादी सजवले जाते. यानंतर त्यांना फळे, फुले, लोणी, साखर, मिठाई, पेढे, गोपाळकाला किंवा दहीकाला तसेच सुका मेवा इत्यादी अर्पण करतात. त्यानंतर भगवान श्रीकृष्णासमोर दिवा आणि उदबत्ती लावतात. शेवटी कृष्णाच्या बाल स्वरूपाची आरती करून सर्वांना प्रसाद वाटप करतात. तसेच पूजेदरम्यान झालेली चुकीची क्षमा मागतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रताचे काय नियम आहेत ते आज पाहणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताच्या पहिल्या रात्री हलका आहार घ्यावा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर सूर्य, सोम, भूमी, आकाश, संधी, भूत, यम, काल, पवन, अमर, दिक्पती, खेचर, ब्रह्मादी यांना हात जोडून नमस्कार करावा. आता पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून नियमानुसार भगवान श्रीकृष्णाची पूजा करा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बालगोपाळांना लोणी आणि साखरेचा प्रसाद दिला जातो. असे केल्याने सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्य मिळते असे मानले जाते. janmashtami दिवशी हे उपाय नक्की करा. janmashtami पूजेत तुळशीचा वापर करा. भगवान श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा समावेश करा. भगवान श्रीकृष्णाला तुळशी अत्यंत प्रिय आहे. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णासोबत तुळशीची पूजा करावी. जन्माष्टमीच्या दिवशी कोणता भोग लावावे? भगवान श्रीकृष्णाला विशेष भोग अर्पण केले जाते. त्या दिवशी मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णाचा 56 पदार्थ तयार केले जातात. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या भगवान श्रीकृष्णाला खूप प्रिय आहेत आणि या वस्तू श्रीकृष्णाला अर्पण केल्याने कान्हा प्रसन्न होतो. जन्माष्टमीला कृष्णाला माखन, मिश्री, धने, पंजरी, गोपाळकाला, काकडी, पंचामृत, लाडू, पेढे, खीर इत्यादी वस्तू अर्पण करा. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीला ही 10 कामे नक्की करा. जेव्हा जेव्हा असुराचा अत्याचार वाढले आणि धर्माचे पतन झाले तेव्हा तेव्हा प्रभूने पृथ्वीवर अवतार घेऊन सत्य आणि धर्माची स्थापना केली आहे. अशातच श्रावणाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या मध्यरात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी मथुरामध्ये प्रभू कृष्णाने अवतार घेतला.
स्वयंप्रभू या दिवशी पृथ्वीवर अवतरित झाले, म्हणून हा दिवस कृष्ण जन्माष्टमी या स्वरूपात साजरी केली जातो. या दिवशी स्त्री पुरुष रात्री 12 वाजेपर्यंत व्रत ठेवतात. मंदिरामध्ये झाक्या सजवतात येतात आणि देवाला पाळण्यात झोका दिला जातो. अनेक ठिकाणी दहीहंडी, मटकी फोड असे आयोजन केले देखील जातील. जन्माष्टमीला प्रभू श्रीकृष्णाची विशेष पूजा केली जाते. ती पूजा असे तर ही 10 कामे जन्माष्टमीच्या दिवशी नक्की करा. उपवासाच्या पूर्वरात्री हलके भोजन करावे आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवासाच्या दिवशी सकाळी नित्य कर्माहून निवृत्त होऊन शुद्ध पाण्याने स्नान करावे. त्यानंतर जल, फळ, कुश आणि गंध घेऊन संकल्प करावा. ममाखी पाप प्रशनापूर्वक सर्वाभीष्ट सिद्ध श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रतमः करिष्यच. आता मध्य वेळात काळ्या तिळाच्या पाण्याने स्नान करून देविकेसाठी सुतिकागृह नियत करावा. पश्चाताप प्रभू श्रीकृष्णाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावा. यानंतर विविध विधापूर्वक पूजा करावी. पूजेत देविका, वासुदेव, बलदेव, नंद, यशोदा आणि लक्ष्मी या सर्वांची नावे क्रमशः घेतली पाहिजे. नंतर या मंत्रामध्ये पुष्पांजली अर्पित करावी. प्रणमे देवे जननी त्वा जातस्तु वामा वासुदेव तथा कृष्ण नमस्तुभ्यं नमो नमः. शेवटी प्रसाद वितरण करून भजन कीर्तन करत जागरण करावा. तर जन्माष्टमीच्या दिवशी अशा पद्धतीने केल्याने आपल्याला श्रीकृष्ण लवकर प्रसन्न होतात. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.